होता, पण तुमच्या प्रतिस्पर्ध्यांनी राजकीय भूकंप केला आहे आणि खूप सारे नगरसेवक माजी आजी त्यांनी घेऊन गेले.
हे बघा, तुम्हाला सांगतो की मी पडल्यानंतर एक कुणकुण मला अगोदरच माहित होतं की काही लोक जाणार जाणार आणि ज्याला मतदारसंघात पुन्हा तिकीट भेटणार नाही अशा काही लोकांना माहित होतं आणि ते लोक गेले आणि सहा लोक गेले.
आता का बाय
पण तुम्हाला माहित आहे की अठ्ठावीस काँग्रेसचे लोक आहे. सध्या माझ्यासोबत एकवीस लोक आहे आता सध्या ऍट प्रेझेंट एक. आणि यापूर्वी अशी घटना झालेली आहे आणि कोणी कोणत्याही पार्टीचा आमदार असो, जेव्हा माजी होतो ना, त्याचे जवळचे सहकारी सोडून जातात आणि काही प्रक्रिया नवीन नाही. आणि राजकीय भूकंप तुम्ही जे म्हणतात नाही ते हाच नाही, त्याला तुम्हाला माहित पडेल जेव्हा मी सांगेल राजकीय भूकंप काय होणार. हम्म.
नाही, तुमचं ते अ, फुसका बार आहे आणि आम्ही राजकीय भूकंप होणार आहे आणि काँग्रेसचे जे नगरसेवक आहेत ते आता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित प्रवेश करणार आहेत, मात्र नावं त्यांनी अद्याप नाही जाहीर केली.
ते एकदा तो त्यांच्याकडं ते थम्पिंग मॅजॉरिटीने आलेले आहे. त्यांना दुसऱ्या पार्टीचे लोकांना घेऊन काय साध्य करायचे ते तुम्हाला माहित नाही. एक अगोदर हे जे जे गेले आणि जे जे त्या वार्डात इच्छुक आहे याच्याकडून ते सर्व आता आम्हाला संपर्क चालू करायला लागले कि साहब, हमको इन्होंने प्रॉमिस किया था कि टिकट तेरे को देंगे, लेकिन तुम्हारे कांग्रेस के आने की वजह से हम तुम्हारे पास आएंगे. म्हणजे ते मला धक्का देण्यापेक्षा त्यांचे त्यांनी ज्या ज्याला प्रॉमिस केले ते सर्व माझ्याकडे येऊ लागले. आणि ते बघा, पैशाचे आमिष, कामाचे आमिष जे दाखवत आहे, काही लोक जातात. नवीन थोडी माझ्यासाठी, या अगोदर पण गेले. कुछ बात है मिटती नहीं हस्ती हमारी, सदियों से रहा दुश्मन है जहां हमारा, चलता है, इसमें कोई डर थोड़ी है. पांच गए, पैंतीस चुन के लेके आएंगे.
महानगरपालिकेची आता निवडणूक लागणार आहे लवकरच. आता अं, काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. जर स्वबळाच्या वाद सगळीकडे वारा चालू आहे, तर आपल्याकडे पण
काल आम काल आमचे एकवीस नगरसेवक जे आहेत ते आम्ही सर्व बसलो होतो आणि आमचे जे राष्ट्रवादीचे राजेश टोपे भैया आहे त्यांच्याशी आणि भास्कर आंबेकरशी बोलू आणि करू काय तर त्यात कसा मार्ग निघता येईल.
आणि जसं ब- मुंबईमध्ये शिवसेनेचा जोर आहे, तसंच जालन्यामध्ये कैलास गोरंट्यालचा जोर आहे.
खरंय का? खरंय.
आपण स्वबळावर लढणार का?
शिव शिवसेनेचा महापौर जे आहे विष्णू पाचपुते त्यांनी जाहीर केलेला आहे, मात्र काँग्रेसचा महापौर अजून अ, तुमच्या वतीने जाहीर झाला नाही. कोण असणार चेहरा काय?
मी काय जोपर्यंत सुप्रीम कोर्ट डिसिजन देत नाही रिझर्वेशनच्या बद्दल की एस सी होणार, ओबीसी होणार, ओपन होणार, पुरुष होणार, महिला होणार, तोपर्यंत ही गोष्टी करणे बरोबर नसतं. जे मॅच्युअर्ड पॉलिटिशियन आहे, ज्याला डोकं असतं, जे रा- त्या- ते असं कधी बोलत नाही. आता ते मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही. त्यांनी काही निर्णय घेतला त्यांचा पार्टीचा मॅटर.
सर, आज के आंदोलन के बारे में बोलो.
आज का आंदोलन तो तुमको पता है, ईवीएम मशीन के बारे में और जो लाड़की बहन का गाजर दिया उन्होंने उसके बारे में है आंदोलन. और तुम देखो, काफी लोग हैं आज, काफी संख्या में लोग हैं.